आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला खूप सारं महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती, चंपाष्टमी, अन्नपूर्णा जयंती तसंच पौर्णिमा खूप महत्त्वाची मानली जाते. तसंच महालक्ष्मी व्रतही केले जाते. हे व्रत सुख समृद्धीकारक आहे. या महिन्यामध्ये व्रत वैकल्प केले जाते. गुरुवारी लक्ष्मी मातेची पूजा करून आपण या दिवशी सगळ्या महिला उपवास करत असतो, लक्ष्मी मातेची पूजा करत असतो, कथा वाचतो, ऐकतो, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतो. हे व्रत केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होत असतात, सुख शांती लाभत असते. त्यामुळे आपण मनोभावे प्रार्थना करत असतो आणि लक्ष्मी मातेला आपल्या घरात सदैव सुख समृद्धी यावी म्हणून प्रार्थना करत असतो. तर या व्हिडिओमध्ये आप लक्ष्मी मातेची पूजा कशी मांडायची, उद्यापन कसं करायचं, उपवासामध्ये काय खायचं, ओटी कशी भरायची याबद्दल सर्व माहिती याबद्दल सांगणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. तर हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता मार्गशीर्ष गुरुवार लवकरच चालू होणार आहे. तर त्या दिवशी आपल्याला सकाळी स्न- लवकर उठून स्नान करायचं आहे. सकाळी पूजा तुम्ही सकाळी मांडू शकता किंवा संध्याकाळी मांडले तरी चालेल. आणि जिथं पूजा मांडायची आहे तिथं आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यात गंगाजल किंवा तुम्ही गोमूत्र टाकून पुसून घेतलं तरी चालेल. आणि तिथं पुसून घेतलेल्या जागेवरच आपल्याला रांगोळीनं स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यावर हळदी कुंकू आणि अक्षदा टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यावर तुम्ही पाट किंवा चौरंग ठेवू शकता. आता ज्याच्याकडे पाट आहे त्यांनी पाट ठेवा, ज्याच्याकडे चौरंग आहे त्यांनी चौरंग ठेवा. त्याच्यावर आपल्याला आसन टाकायचं आहे. आता आसन आपण लाल रंगाचं किंवा हिरव्या रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं टाकू शकतो. आता लक्ष्मीला आहे ना लाल रंग प्रिय आहे, त्यामुळं मी शक्यतो लाल रंगाचंच टाकते. आणि आपल्याला कुठलीही पूजा ही दिव्याच्या साक्षीनं आपण करत असतो, त्यामुळं पहिल्यांदा समया लावून घ्यायच्या. समयाला खूप महत्त्व आहे, त्यामुळं समया लावायच्या. जर तुम्हाला तुमच्याकडं समय नसेल तर छोटे दिवे लावले तरी चालतात. आता समय लावून घ्यायची, त्याला प्रज्वलित करायची पहिल्यांदा आणि नंतर त्याच्या पूजा करायची. आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, फूल व्हायचं आणि समईला समईची पूजा करून घ्यायची आणि नंतरच आपल्याला आपल्या पूजेची सुरुवात करायची असते. तर सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पापासूनच सुरुवात करायची असते. तर अगोदर मी मांडणी करणार आहे. जो महालक्ष्मीचा फोटो आहे त्यासाठी मी आहे ना तांदूळ घेतले ते अक्षदा म्हणून आणि ते ठेवले आहे आणि त्याच्यावरच आपल्याला फोटोची स्थापना करायची आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे तर कार्तिक अमावस्या एकोणीस तारखेला बुधवारी आली आहे. ती सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि वीस तारखेला गुरुवारी बारा वाजून सोळा मिनिटापर्यंत आहे. तर त्यामुळे सर्व लोकांचा स संभ्रम असा झाला आहे की मार्गशीर्ष महिना गुरुवारी सुरू होत आहे का शुक्रवारी सुरू होत आहे. तर शुक्रवारपासून म्हणजेच एकवीस तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आले आहे.
कुठल्या वर्षी पाच पण येतात. तर या वर्षी पहिला गुरुवार हा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आला आहे. दुसरा गुरुवार चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आला आहे. तिसरा गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आला आहे आणि चौथा गुरुवार अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आला आहे. यावर्षी दुसऱ्या गुरुवारी दत्त जयंती असल्यामुळे आपल्याला गुरुवार आणि दत्त जयंती बरोबर साजरी करायची आहे. तर आता इथं पहिल्यांदा आपण पूजा करताना कधीही गणपती बाप्पाच्या पूजेपासून सुरुवात करतो. तर गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक घालायचा आहे. आता तुम्ही दुधाने घालू शकता किंवा पंचामृताने घालू शकता. अगोदर पाच पळ्या पाणी टाकायचं, नंतर पाच पळ्या दूध किंवा पंचामृत टाकायचं, नंतर पाणी टाकायचं, नंतर फुलं टाकायचे आणि नंतर पाणी, असं सगळं मिळून आपल्याला अभिषेक करायचा असतो. आता इथं मी गणपती बाप्पाचा पहिल्यांदा अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर आपल्याला महालक्ष्मीचाही अभिषेक करायचा असतो. तर नंतर आहे ना स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं आहे. आणि आहे ना गणपती बाप्पाला कधीही तांदळावरच ठेवायचं. पान ठेवलं तरी पण तांदूळ थोडेसे टाकायचे, तांदळाचं आसन द्यायचं आणि मग तांदळावर ठेवायचं. आता इथं महालक्ष्मीचंही मी अभिषेक करून घेते. आणि या दिवसामध्ये आपल्याला पूजा सकाळी लवकर करायची किंवा संध्याकाळी करायची आणि उपवास करायचा असतो दिवस आपल्याला दिवसभर आपल्याला कोण कोण उपवासाचं खिचडी ते खातं, पण या उपवासाला फळं चालतात, दूध चालतं, साखर चालतं, शेंगदाणे चालतात आणि मखाणे चालतात. पण आता प्रत्येकालाच हेल्थमुळं जमत नसेल तर तुम्ही खिचडीही खाऊ शकता. तर आहे ना आपल्याला चार गुरुवार हे व्रत करायचं असतं आणि शेवटच्या म्हणजे चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. आता या महिन्यामध्ये आहे ना मांसाहार, मद्यपान हे टाळावं आणि सं पूजा आहे ना आपल्याला कधीही सकाळी मांडायची आहे, कारण आपल्या घरामध्ये सदैव सकाळी सकाळी पूजा मांडल्यानंतर असं पॉझिटिव्ह वाटतं आणि घरामध्ये देवीचं असं स्थान असल्यासारखं वाटतं. आणि संध्याकाळी आपल्याला कहाणी वाचायची असते. आता आहे ना इथं महालक्ष्मीचं पण मी अभिषेक करून घेतलाय. त्यानंतर आता आपल्याला कलश मांडणी करायची असते. या दिवशी कलश खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला देवी स्वरूपात कलश मांडणी करायची असते. तर त्याच्यासाठी आहे ना मी इथं अष्टदल काढते. आता हे मी साध्या माझ्या पद्धतीनं काढते, साध्या सोप्या पद्धतीनं. आणि त्याच्यावर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. आणि गणपती बाप्पाला आपल्याला पूजा करायची असते तर गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून अशी पूजा करायची असते. तर आता इथं मी आहे ना गणपती बाप्पा, लक्ष्मी देवी आणि आपल्याला पूजेत आहे ना श्रीयंत्र मा मांडायचं असतं, कारण आहे ना महालक्ष्मी देवीचं आसन म्हणजे श्रीयंत्र असतं. त्यामुळं आसन म्हणून तेही महत्त्वाचं असतं. आणि आपल्याला या दिवशी कुंकुमार्चन हे करायचं असतं. पहिल्यांदा मी गणपती बाप्पाचे हळदी कुंकू लावून पूजा केली, फूल वाहिलं. त्यानंतर महालक्ष्मीलाही आपल्याला फूल वाहून घ्यायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपल्याला श्रीयंत्रावरही हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि तुमच्याकडं कवडे असतील तर कवड्यांचीही पूजा या दिवशी केली जाते. आणि श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणं या दिवशी खूप शुभ मानलं जातं. आता या दिवशी मंत्र कुठला म्हणायचा तर ओम एम क्लीम रीम चामुंडाय विच्चे हा म्हणू शकता, नाही तर ओम महालक्ष्मी नमः असं असंही म्हणू शकता. आणि या दिवशी विष्णुदेवांचीही पूजा केली जाते, कारण जिथे विष्णुदेव असतात तिथं महालक्ष्मीचा सदैव वास राहतो. त्यामुळं आपल्याला विष्णुदेवांचीही या दिवशी पूजा केली जाते. तर आता इथे ना कलशावर आपल्याला स्वस्तिक काढायचं आणि आपल्याला हळदी कुंकवाचे पट्टे ओढायचे असतात. तर आपल्याला सगळीकडनं आहे ना असा आठ दिशाला आपल्याला रेषा मारून घ्यायच्या आहेत हळदी कुंकाने. कलशामध्ये आपल्याला काही गोष्टी टाकायच्या असतात. तर अगोदर आहे ना हळदी कुंकू टाकायचं आपल्याला, त्याच्यावर नंतर अक्षदा, त्यानंतर सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि फूल टाकायचं आणि याच्यामध्ये आज दुर्वाही टाकायच्या. आणि त्याच्यावर आपल्याला नारळ ठेवायचं असतं. नारळ ठेवण्यापूर्वी आहे ना आपल्याला पाच विड्याची पानं किंवा आहे ना पाच झाडाच्या फांद्या तुम्ही आणू शकता आणि ते ठेवू शकता. तर आता इथं मी पाच विड्याची पानं ठेवली आहेत आणि आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे नारळाला आणि तो नारळ आपल्याला कलशावर ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने कळस मांडू शकता. तर या महिन्यामध्ये जर आपल्याला मासिक धर्म आला तर आपण ही पूजा आहे ना दुसऱ्याकडनं मांडून घेऊ शकतो. आणि पण आपल्याला आहे ना या दिवशी उपवास करायचा आहे आणि नैवेद्य म्हणून तुम्ही त्या दिवशी साखर ठेवून घेतली तरी चालेल. तर आता कलशाला आहे ना खूप छान सजवता येतं. तर आहे ना बाजारामध्ये खूप सारे मुखवटे आले आहेत आणि खूप छान छान आहे आणि बायकांना आहे ना कलशाला सजवायला खूप आवडतं. तर आता मी कलशाला सजवलं तरी छान आणि नाही सजवलं तरी काही नाही. तुम्ही अशी साधी सोपी पूजा मांडू शकता, कारण देवीला आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळं आपल्या श्रद्धेने आपण पूजा मांडणी करायची. आणि इथं आहे ना कवड्या आहेत आणि कवड्या हे लक्ष्मीप्रिय आहेत, म्हणजे लक्ष्मीला खूप आवडतात कवड्या. त्यामुळे या दिवशी कवड्याची ही पूजा करायची, हळदी कुंकू आणि फूल वाहून आपल्याला पूजा करायची. आणि आपल्या घरामध्ये जर ग गजलक्ष्मी असतील तर त्याही पूजेमध्ये ठेवायच्या. आता ह्या तुम्ही श्रीयंत्राच्या साईडला ठेवू शकता, नाहीतर समोर ठेवल्या तरी लक्ष्मी कलशाच्या तरी चालते. आता जो कलश मांडला आहे त्याला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे मुखवट्याला, कारण आपण या दिवशी आपण देवी स्वरूप मानलेलं असतं, त्यामुळं आपल्याला व्यवस्थितच पूजा करायची. घंटी ठेवायची, पूजेत घंटीला खूप मान आहे. दीप धूप आपल्याला ओवाळायचं असतं आणि या दिवशी आपल्याला विड्याचं विडा ठेवायचा असतो. तर आहे ना याच्यामध्ये आपल्याला दोन विड्याची पानं घ्यायची, त्यात खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, आणि बदाम असे पाच जिन्नस ठेवले तरी चालतात आणि ते आपल्याला देवीसमोर ठेवायचे असते. तर आता इथं माझी पूजा करून झाली आहे आणि घंटीचीही पूजा करायची आहे आपल्याला. मार्गशीर्ष गुरुवारी आपण पूजा सकाळी मांडायची आणि संध्याकाळी कहाणी वाचली तरी चालते. संध्याकाळी कहाणी एक वाचायची किंवा ऐकायची, गाईला नैवेद्य काढायचा, नैवेद्य दाखवायचा देवीला, आरती करायची, दीप धूप आपल्या घरामध्ये दळवळला पाहिजे आणि नंतरच मग आपल्याला उपवास सोडता येते. तर अशी पूजा मांडून झाली आहे आणि आपल्याला आहे ना पाच प्रकारचे फळं तुम्ही नैवेद्यात ठेवू शकता, नाही तर घरामध्ये जे गोडाचा पदार्थ बनवला आहे तो ठेवायचा आहे. आता इथं आहे ना जे गणपती बाप्पा आहे त्यांना आहे ना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आहे मी. आणि इथं आता साखर आणि दूध खीर याचाही नैवेद्य ठेवला जातो. आणि आमच्या इकडं तर आम्ही शिकरण म्हणजे केळी आणि दूधपासून शिकरण बनवलं जातं, त्याचा नैवेद्य ठेवतो. आणि गुरुवार असल्यावर आपण घरामध्ये थोडंसं तरी गोडधोड बनवायचं आणि त्याचा नैवेद्य देवीला दाखवायचा. आणि खीर देवीला खूप प्रिय आहे, त्यामुळं आपण आहे ना जर गुरुवारी कुठल्याही प्रकारची खीर बनवू शकता, तांदळाची, गऱ्याची, रव्याची अशी खीर बनवू शकता आणि खीरचा नैवेद्य दाखवू शकता. आणि देवीसमोर आपल्याला अशी छानशी रांगोळी काढ उद्यापन हे आपल्याला देवीचं दुसऱ्या दिवशी करायचं असतं. शुक्रवारी सकाळनं आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना पहिल्यांदा दीप धूप लावायचा आहे, त्यानंतर देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा टाकायच्या आणि मगच घट हलवायचा. आणि आपल्याला घट हलवण्यापूर्वी देवीला साखरेचा किंवा आपल्या घरामध्ये थोडंसं गोड बनवलं तर त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मगच घट हलवायचा. तर असं उद्यापन आपण करायचं. आणि त्या उद्यापनामध्ये जे साहित्य आहे ते आपल्याला दुसऱ्या गुरुवारी म्हणजे तांदूळ, जे वि विड्याची पानं ते काही राहणार नाहीत, पण जे विड्यामध्ये सुपारी ते ठेवलं आहे ते आपल्याला तेच यूज आपल्याला दुसऱ्या ह्याच्यात करायचं आहे. आणि जे नाशवंत आहेत ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. नारळ ही आपण दुसऱ्या गुरुवारी वापरू शकतो, चारही गुरुवार आपल्याला तोच नारळ वापरायचा आहे. तर अशी होती साधी सोपी पूजा. आणि वैभवलक्ष्मी लवकरच व्रत येणार आहे, तर शुक्रवारी हे व्रत मी करणार आहे, तर त्याचीही पूजा मांडणी कशी करायची याबद्दल डिटेल व्हिडिओ मी टाकणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.